नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुमच्याकडे काय नगरपालिकेच्या निवडणुकींचं बिगुल वाजलं की नाही? आता नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होतील, म्हणजे आल्याच आहेत लवकर, डिसेंबरमध्ये वगैरे काहीतरी आहेत. <clears throat> आपल्या देशात आहे ना निवडणुकाच इतक्या आहेत की त्यामुळं काय होतं, विकासापेक्षा निवडणुकाच जास्त झालेल्या आहेत. आता नगरपालिकेच्या निवडणुकीत पण आहे ना की अनेक जणं काय काय तुम्हाला आश्वासनं देतील की आपलं शहरात असं करू, तसं करू, शहराचा असा विकास करू, तसा विकास करू. इतक्या दिवस यांचे कोणी हात बांधले होते ते काही कळत नाही. आणि जुना असो उमेदवार, नवीन असो, वेगवेगळे त्याचे फंडे चालू होणार आपल्याला मतदारांना भुलवण्याचे. आपणही त्याला बळी पडणार, भुलणार. पण आणि नंतर आहे ना, नंतर आपल्या असं लक्षात येतं की अरे आपण ज्यांना निवडून दिलं ना त्यांनी तर शहर काही हे केलं नाही बुवा, सुशोभित केलं नाही किंवा शहराचा विकास नाही केला, पण यांचा विकास मात्र भरपूर झाला. यांची घरं चकाचक झाली, यांचं राहणीमान चकाचक झालं, यांच्या दारामध्ये चकाचक गाड्या पण आल्यात. आणि आपलं शहर तसंच आहे, तसंच राहिलं. शहरात ज्या कचऱ्याच्या समस्या आहेत त्या तशाच, ज्या पाण्याच्या समस्या आहेत त्या तशाच. शहराचं कुठंही काही विकास दिसत नाही. भाजी मंडई बघावी ते तसे तसेच घाण, रस्ते बघावे तसेच खड्डे, धूळ. उन्हाळ्यात आला की ह्या धुळीनं लोक हैराण होतात. आणि मग ही लोक जे आत्तापर्यंत म्हणतायत नुसतं विकास विकास, मग नेमका कोणता विकास कर करतात असा प्रश्न आपल्याला पडतो. पण काय होतं आता आपल्याही नाईलाज होऊन गेला हो. जुना निवडून द्या नाही तर नवीन निवडून द्या. एक ठराविक काळ गेला, नव्याचे नऊ दिवस संपले का परत जैसे तेच परिस्थिती. हे आतून सगळे एकमेकाला मिळून जातात आणि आपल्यासारखे मतदार झुलवत ठेवतात. मग आपण आहेच मध्ये गटांगळ्या खायला, इकडे जाऊ का इकडे जाऊ का इकडे देऊ, याला देऊ का त्याला देऊ का त्याला देऊ त्याला देऊ. म्हणजे मला काय म्हणायचं आहे एकंदरीत की कुणालाही मत द्या तुम्ही, एक जो आपल्याला शाश्वत विकास हवा आहे ना तर तो काही घडत नाही. कारण आपला देश स्वतंत्र होऊन किती दिवस झाले बघा, आपण आतापर्यंत किती जणांना संधी देतो, पण त्या संधीचं किती जणांनी सोनं केलं आहे. आणि खरंच असा उमेदवार आहे का की जो आपल्या शब्दाला जाग येईल, आपल्याला जे शब्द देतोय तो आश्वासनं देतोय ते पुढे जाऊन पूर्ण करेल, पाळेल? मला तर जरा शंकाच आहे. मी काही माझं तर म्हणजे मला त्रास वाटतं की जुनं काय नवं काय सगळे हेच आहे. पण तरी पण आपल्याला मला असं वाटतं की एकदा नव्यांनाही संधी देऊन पाहायला हरकत नाही, त्यांचा अनुभव घेऊ. आपण अनुभव घ्यायलाच बसलेले माणसं आहेत नाही का, त्यांना जे करायचं ते करतात. राजकारण आणि सत्ता ही अशी चटक आहे ना, एकदा लागली की ती माणसाला मरेपर्यंत सोडत नाही. मग त्या सत्तेसाठी ही लोकं कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि काहीही करू शकतात, एवढं मात्र आपल्याला आता चांगलं कळून चुकले. त्याच्यामुळं असो, तुम्हाला सगळ्यांना चांगला उमेदवार निवडून द्या आणि तो त्यानं जे तुम्हाला शब्द दिले त्यानं खरंच ते पाळू देत आणि तुमच्या शहराचा विकास होऊ देत, अशा माझ्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.